नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे नूतन जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश सरचिटणीस यांचा करण्यात आला भव्य सत्कार. कार्यकर्त्यांनी पक्षवाढीसाठी कामाला लागा, सरचिटणीस रमेश कीर यांचं आवाहन. ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ लिमये यांचं नव्वदाव्या वर्षात पदार्पण, जुन्या आठवणींना दिला उजाळा. आणि महायुती सरकारच्या कामामुळे जनता त्रस्त, लोकांना बदल हवाय, काँग्रेस पक्षाच्या रत्नागिरी उत्तर जिल्हाध्यक्षा सोनल लक्ष्मी घाग यांची प्रतिक्रिया. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. काँग्रेसने काँग्रेसच्या दुसऱ्या कार्यकर्त्यांबद्दल जर चांगलं बोलता येत नसेल तरी चालेल, मात्र त्याच्याबद्दल नकारात्मक तरी बोलू नका, असा भावनिक सल्ला काँग्रेस पक्षाचे नूतन प्रदेश सरचिटणीस रमेश कीर यांनी कार्यकर्त्यांना दिलाय.
जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि दक्षिण रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष या दोन अध्यक्षांची जी नियुक्ती झालेली आहे, म्हणजे उत्तर रत्नागिरीला सोनललक्ष्मी घाग आणि दक्षिण रत्नागिरीला नुरुद्दीन भाई, या दोघांनाही मी पहिल्यांदा मनापासून शुभेच्छा देतो.
आपल्याला आजपासून एक शपथ घ्यायची आपण सगळ्यांनी माझ्यासह, की मागचं काहीही कोणी काढायचं नाही. आजपासून आपण पुढे कसं चालायचं त्याचा आपण विचार करूया आणि ते करताना एकच शपथ घेऊया की काँग्रेसने काँग्रेसच्या दुसऱ्या कार्यकर्त्याबद्दल जर चांगलं नाही बोलता आलं त्याच्याबद्दल हरकत नाही, फक्त वाईट बोलू नका, नकारात्मक बोलू नका. आपणच आपल्या लोकांबद्दल जास्त नकारात्मक बोलतो, ते बंद करूया. कारण आपल्या जिल्ह्यातली काँग्रेसची स्थिती काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला नीट माहिती आहे. त्यातून आपल्याला बाहेर जायचं आहे, आपल्याला आपला पक्ष चांगल्या पद्धतीनं वाढवायचा आहे. असं नाही की फक्त या पक्षासाठी पहिल्यांदा झाल्या इंदिरा गांधी झाल्या, नेहरू झाले, इंदिरा गांधी झाल्या, राजीव गांधी झाले, सोनिया गांधी झाले, आता राहुल गांधी आहेत, त्यांनीच करायचं असं नाही हो, आपण पण करायचं ना. ते आपलं पण काम आहे ना कार्यकर्ते म्हणून. आम्ही काय पक्षासाठी करतोय, पक्ष वाढवण्यासाठी आमचं योगदान काय? फक्त तो असं करतो, तो तसं करतो, तो तसं करतो, आजपासून बंद. आजपासून प्रत्येकाने असा विचार करा, मी पक्षासाठी काय करतोय, हे सगळ्यांनी महत्वाचं लक्षात.
रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे काँग्रेस भवन येथे नूतन जिल्हाध्यक्ष पदग्रहण सोहळा आणि सत्कार समारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्र काँग्रेस पक्षाच्या नूतन प्रदेश सरचिटणीस माजी आमदार हुस्नबानू खलिफे, रमेश कीर, रत्नागिरी उत्तर जिल्हाध्यक्षा सोनल लक्ष्मी घाग, रत्नागिरी दक्षिण जिल्हाध्यक्ष नुरुद्दीन सय्यद यांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी सत्काराला उत्तर देताना माजी आमदार आणि नूतन प्रदेश सरचिटणीस हुस्नबानू खलपे म्हणाल्या,
जाते आणि आजही ज्या ठिकाणी जाते त्या ठिकाणी अनेक लोक गावागावातून येऊन आम्ही काँग्रेसवाले आहोत, आम्ही काँग्रेसवाले आहोत असं सांगतात. प्रश्न आज आपल्या सर्वांसमोर असा आहे की आपण सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. काँग्रेस घराघरात आहे, अजून गावागावात आहे, परंतु आपणच कमी पडतोय असं मला सगळीकडे वाटतंय. आपला संपर्क होत नाही, आपला त्यांच्याशी बोलणं चालणं होत नाही, त्यामुळे लोक आतल्या आत आपलं कोणीच नाही असं समजून वागतात. जिल्ह्याची परिस्थिती आज तेवढीशी आपल्याला पूरक नाही, कारण आपल्या हातात सत्ता नाही आहे, आपल्याकडे आज कोणी नाही. लोकांची कामं करणारा म्हणजे शासकीय कामं करायला आपण समर्थ आहोत, परंतु त्यांच्या अडीनडी किंवा त्यांची विकास कामं करायला आज आपण कमी पडतो. परंतु याच्याकडे जरी लक्ष दिलं नाही दिलं तरी चालेल, कारण काहीही झालं तरी आपण पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायला हवा. आणि त्यामुळे काँग्रेस काही कधी संपणार नाही, आज नाही उद्या नाही, परत ती येणारच आहे. दोन चार दिवसात आपल्याला निश्चितपणे बघावं लागेल.
काँग्रेसमध्ये आलेली मरगळ बाजूला करून नव्या आणि जुन्या कार्यकर्त्यांना एकत्र आणण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं नूतन रत्नागिरी दक्षिण जिल्हाध्यक्ष नुरुद्दीन सय्यद यांनी के टी व्हीशी बोलताना सांगितलं.
प्रथम माझी प्रथम माझी अशी भूमिका आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो काँग्रेस हे कुठेतरी विभागणी गेलेली आहे किंवा ते मळगळीलपणा जो आलेला आहे तो प्रथम सर्व कार्यकर्ते आपले जुने जो आहे त्या सर्व कार्यकर्त्यांना आपण एकत्र घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तालुका अध्यक्षांना बरोबर घेऊन प्रत्येक गावामध्ये ग्राम कमिटी ही स्थापन करणार. त्याचबरोबर विभागवार जो आहे तो विभाग अध्यक्ष ह्याची नियुक्ती करणार आणि सर्वांना एकत्र घेऊन काँग्रेस ही जिल्ह्यामध्ये कशी एक नंबर होईल ह्याची जास्तीत जास्त मी प्रयत्न करणार आहेत. आणि त्यामुळे सर्व लोकांना जेवढे काही लोक नर्वस असतील किंवा जुने असतील किंवा इतर दुरावलेले असतील त्या सर्व लोकांना मी एकत्र घेणार आहे आणि एकत्र घेऊन आम्ही सर्व लोकांना एकत्र घेऊन आम्ही हे काम करणार आहे आणि हे काम आम्ही अतिशय हे चांगली पद्धतीने करू.
महिलांचा सन्मान फक्त काँग्रेस पक्ष करतो असं सांगत कार्यकर्त्यांनी एकमेकांशी संवाद साधत पक्षवाढीसाठी काम करावं असं आवाहन नूतन रत्नागिरी उत्तर जिल्हाध्यक्ष सोनल लक्ष्मी घाग यांनी केलं आहे.
आता मला पक्षाने ही जी संधी दिली आहे ती आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्यांमधून एक संधी आहे. एक महिला म्हणून का एक प्रयोग रत्नागिरी सारख्या ठिकाणी केला, एवढ्या बलाढ्य लोकांकडे केला, हे काँग्रेस पक्षच फक्त हे गोष्ट करू शकतो आणि महिलांना सन्मान हा काँग्रेस पक्षच देतो. आता जेवढं जिल्हाध्यक्ष पद हे म्हणजे तसं बघायला गेलं तर खूप आव्हानात्मक आहे, कारण का आपण सर्व जाणतो की काँग्रेस पक्ष आहे पण थोडासा जॉग्राफिकल एरर्समुळे आपला जिल्हा खूप मोठा आहे भौगोलिकरित्या, त्यामुळे आपला संवाद संपला नाही, थोडासा कमी झालेला, त्यामुळे हे दोन्हीकडचे जिल्हाध्यक्ष बनवायचं जे हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी जो एक प्रयत्न केला, एक आपण म्हणतो की साहेब जसं म्हणतात की साहेब की एक प्रयोग तुम्ही आमच्या रत्नागिरी जिल्ह्यावर करून बघा, काँग्रेस पक्ष परत उभा राहिला नाही राहिला, हे चॅलेंज तेव्हा त्यांनी दिलं होतं. त्यामुळे मी कीरसाहेब तुमचे आणि खलिफे मॅडमचे खूप खूप आभारी आहे.
या कार्यक्रमाला रत्नागिरीसह जिल्ह्यातून काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय क्षेत्रात आपल्या भक्कम अभ्यासपूर्ण विचारांनी गेली अनेक दशकं महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे राजाभाऊ लिमये यांनी नुकतंच नव्वदाव्या वर्षात पदार्पण केलं आहे.
मी बरेच वर्ष म्हणजे आत्तापर्यंतसुद्धा काँग्रेस विचाराचाच मी आहे.
वेगवेगळ्या पदांवर काम केलं.
नव्याण्णव साली शरद पवार साहेबांनी त्यांची राष्ट्र काँग्रेस काढल्यानंतर मी शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये आहे. मला वाटतं मी शहर काँग्रेसचा अध्यक्ष, तालुका काँग्रेसचा सेक्रेटरी आणि जवळजवळ वीस वर्ष बहात्तर ते ब्याण्णव या काळामध्ये मी जिल्हा काँग्रेसचाही सरचिटणीस म्हणून कार्यरत होतो. नव्याण्णव साली शरद पवार साहेबांनी त्यांची काँग्रेस काढल्यानंतर मी त्यांच्या काँग्रेसमध्ये आहे. काँग्रेस विचार मी अद्याप माझा सोडलेला नाही.
जिल्हा परिषद पंचायत समिती राज्य निर्मिती एकोणीसशे साठ साली यशवंतराव चव्हाणांनी सुरू केली आणि पहिली पंचायत राजची सुरुवात सगळ्या महाराष्ट्रात एकोणीसशे बासष्ट साली सुरू झाली. पहिली जिल्हा परिषद झाल्यापासनं मी जिल्हा परिषदाचा अध्यक्ष होईपर्यंत सगळ्या जिल्हा परिषदांच्या अध्यक्षांच्या काँग्रेस विचाराच्या कामामध्ये मी सक्रिय सहभागी होतो. केशवराव राणे काय, भाई सावंत काय, सगळे मला जिल्ह्यामध्ये नेत होते फिरायला आणि पूर्ण जिल्हा गावोगाव मी फिरून आलेला कार्यकर्ता आहे.
राजाभाऊ लिमये यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी निलेश जगताप यांनी त्यांच्याशी संवाद साधला.
उगाच आम्ही बदल्या बिदल्या काही करत राहिलो नाही आणि विकासाच्या दृष्टीने, जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने जे जे काही चांगलं करता येईल ते ते मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु एखादा उद्योग येतोय म्हटल्यानंतर आपलं महत्त्व कमी होईल अशा इराद्याने त्यावेळचे जनसंघाचे कार्यकर्ते आणि सेनेचे कार्यकर्ते या दोघांनी मिळून रोज संध्याकाळी चार ते सात त्यांचा कार्यक्रम. इथे हा उद्योग येतोच ना का, येताच कामा नये, आमचे बागायतदार नष्ट होतील, आमचं आर्थिक उत्पन्न बुडेल, अशा बोंबा मारत सुटले होते. परंतु ह्या त्यांच्या बोंबा मी ऐकून घेत होतो आणि मी नारायण शेडगेंना म्हटलं, या जमीनदारांच्या एकदा बैठका घेऊया आणि प्रल्हाद छाबरियांचे किंवा फिनोलेक्सचे जे काही उद्योग अन्य राज्यांमध्ये चालू आहेत ते दाखवून आणूया. प्रल्हाद छाबरियांनी एका मिनिटात, राजाभाऊ यादी तयार करा, सगळ्यांची वयं घ्या, फोन कोणाचे असतील त्यांचे फोन घ्या, पूर्ण नावं घ्या, मी घेऊन जातो बडोदा किंवा बँगलोरला. त्यांचा चार दिवसात फोन आला. लिमये साहेब म्हटलं, मला साहेब म्हणू नका, राजाभाऊ म्हणा. तर त्यांनी असं म्हटल्यानंतर राजाभाऊ म्हणून, राजाभाऊ आपण बडोद्याला ह्या तारखेला जायचं आहे. बडोद्याला चौपन्नपैकी बावन्न जमीनदारांना आम्ही घेऊन गेलो. तिथे दोन दिवस ते राहिले. आणखी एक दिवस म्हणले आम्हाला राहायला मिळेल का, आजूबाजूचं बघायला जायचं. म्हटलं जरूर. प्रल्हाद छाबरे यांना फोन करतो. छाबरे यांना फोन केला, त्यांनी पंडितांना सांगितलं एक दिवस उशिरा आपली बोगी लावा. त्याप्रमाणे झालं. इथून घेऊन गेले, तिथे पाहिलं काय सुरेख होतं आहे तिथले आणि सगळेजण खुश होते. पत्रकार म्हणून मी एक जून एकोणीसशे एकसष्ट साली सुरुवात केली साप्ताहिक सत्यशोधकचा संपादक. माझे वडील अचा आजारी होते, अचानक गेले ते, त्यांनी जबाबदारी माझ्यावर सोपवली होती. ते एकसष्टपासून दोन हजार बारापर्यंत मी साप्ताहिकाचा संपादक म्हणून कार्यरत होतो. कॉलेजात कॉलेजात असताना सकाळ केसरीचा वार्ताहर म्हणून काम करीत होतो. परंतु एक जून एकसष्टपासून से एकोणीसशे शहात्तरपर्यंत मी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचा राज्य प्रतिनिधी म्हणून कार्यरत होतो आणि इंडियन एक्सप्रेस, लोकसत्ता या दैनिकांचा मी त्याच काळात प्रतिनिधी म्हणून कार्यरत होतो. माझी पत्रकारितेची कामगिरीसुद्धा अत्यंत खूप झालेली आहे, कारण बाळशास्त्री जांभेकर ट्रस्टने महाराष्ट्रातल्या सात पत्रकारांना ज्यावेळी पुरस्कार द्यायचे ठरवले त्यावेळी त्या सात जणांमध्ये, पहिल्या सात जणांमध्ये माझं नाव त्या ठिकाणी पुरस्कारासाठी होतं आणि तो पुरस्कार पुण्याला शरद पवार साहेबांच्या हस्ते दिला गेला.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवराहाटी म्हणून नोंद असलेल्या जमिनीवर असलेल्या पारंपरिक जुन्या मंदिरं आणि परिसरात विकास कामं करण्यासाठी वन विभाग, महसूल विभागाकडे असलेल्या जमिनींच्या नोंदी, न्यायालयात सादर केलेले अहवाल याबाबतचा सविस्तर आढावा महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी घेतला. राज्यमंत्री श्री कदम यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीस रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांच्या महसूल आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. राज्यमंत्री श्री कदम यांनी सांगितलं, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवरहाटी जमीन म्हणून नोंद असलेल्या जमिनीवर पारंपरिक जुनी मंदिरे असल्यानं या मंदिरांचा जीर्णोद्धार करणं, नव्याने बांधकाम करणं, सभागृह, सभामंडप, बगीचा करणं, नळपाणी योजना, अंगणवाडी, शाळा, व्यायामशाळा, स्वच्छतागृह अशी विकासाची कामं करण्यास अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे या जमिनींच्या नोंदी संदर्भात वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्यात यावा. वन विभाग आणि महसूल विभागाने त्यांच्याकडील या संदर्भातील नोंदी तपासून विकास कामं करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, असंही त्यांनी बैठकीत सांगितलं. सध्याच्या महायुती सरकारला जनता त्रस्त झाली असून लोकांना बदल हवाय आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं मत काँग्रेस पक्षाच्या नूतन रत्नागिरी उत्तर जिल्हाध्यक्ष सोनल लक्ष्मी घाग यांनी व्यक्त केलं आहे.
आता जिल्हाध्यक्ष म्हणून आता ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि खूप आव्हानात्मक जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीत आता ती पार पडायच्या मागे लागू. सर, आपापसात वाद नाही आहेत, फक्त काय झालं, जसं मी माझ्या भाषणात पण बोलले, भौगोलिकरित्या खूप लांब असल्यामुळे संवाद थोडा कमी होता. तो आता संवाद आता हे वाढवण्यासाठी म्हणून दोन जिल्हाध्यक्ष नेमलेत.
काँग्रेस हे ऐतिहासिकरित्या आपण बघतो की जसं इंदिरा गांधीजींना प्राईम मिनिस्टर बनायची संधी ही काँग्रेस पक्षानेच दिली होती, तसंच खलिफे मॅडमला पण आमदार कोकणातून रत्नागिरी जिल्ह्यातून बनवलं, तसंच काँग्रेस पक्ष हा महिलेला नेहमी पुढे करतो आणि तशीच जबाबदारी एक मला मिळाली आहे. त्यामुळे मी पक्षाचे खूप खूप आभार मानते की एक चॅलेंज महिलांना हे करून म्हणजे प-, पोट्रे करून त्यांना म्हणजे पुटअप करणं जगापुढे हे काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे. साहेब, गटतट मी जसं तुम्हाला मगाशी पण मेन्शन केलं की संवाद जो होता तो भौगोलिकरित्या मोठा हे असल्यामुळे जरासा कमी झाला होता, तर आता म्हणून आम्ही पार्ट्स करतोय. आता पण तुम्ही बघितलं असेल की दक्षिण उत्तर वगैरे केलेलं आहे. काँग्रेस पक्षाला एक हे लक्षात आलं की आपल्याला आता ते जसं सिटी एक्सपांड होत आहे, एक्सटेंड होत आहेत आणि त्यामुळे खूप डेव्हलपमेंट वाढलेली आहे, तर त्यामुळे त्या त्या ठिकाणापर्यंत पदाधिकारी पोहोचू शकत नाहीत. आता प्रत्येक ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त माणसांना पदं देऊन तिकडे रुजू करून ॲक्टिव्ह करायचा प्रयत्न करू.
काँग्रेस पक्षाच्या नूतन रत्नागिरी उत्तर जिल्हाध्यक्ष सोनल लक्ष्मी घाग या सत्कारासाठी रत्नागिरीत आल्या असता त्यांनी माध्यमांशी विविध विषयांवर संवाद साधत आपली भूमिका स्पष्ट केली.
सर, आता सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आता ॲक्टिव्ह झालेले आहेत, नेहमी ॲक्टिव्ह होते, आता जास्त ॲक्टिव्ह होतील. नवीन लोकांच्या आम्ही नियुक्त्या करू आणि आपण बघताय की भाजपला आणि सरकारला आता किती लोक त्रस्त झालेले आहेत, महायुती सरकार असेल नाही तर भाजप सरकार असेल, त्यामुळे लोकांना एक बदल हवा आहे. पब्लिक तिकडेच आहे, फक्त आता आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार. आणि मी तुमच्या पण माध्यमांचे खूप खूप धन्यवाद मानते की तुम्ही इकडे आलात आणि आमची दखल घेतलीत आणि लोकांपर्यंत तुम्ही हे नक्की पोचवाल आणि त्या पद्धतीने आम्ही लोकांची कामं वगैरे करू आणि सर्व लोकांमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ. हो सर, नक्कीच आम्ही लोक आंदोलन घेऊ आणि आम्ही हे बघू की रत्नागिरीचा प्रवास लोकांना चाकरमान्यांना तो सुखाचा जावा म्हणून त्यामुळे लोक ठेकेदारांनी लवकर कामं करावी ह्या गोष्टीची आम्ही नक्कीच दखल घेऊ आणि सरकार देखील म्हणजे प्रशासन देखील आम्हाला सहकार्य करेल ह्याची आम्ही दखल नक्कीच घेऊ, नाही तर आम्ही आंदोलन नक्कीच पेटवू रत्नागिरी जिल्ह्यात.
जिल्ह्यामध्ये लोकांचे विविध प्रश्न आहेत, पण काँग्रेस कुठे रस्त्यावर उतरताना दिसत नाही. आगामी काळात दिसेल का?
हो सर, आता आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू. जसे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी भारत जोडो यात्रेमध्ये जसे फिरत होते त्या पद्धतीतच आता आम्ही रत्नागिरी जिल्ह्यात देखील फिरणार आहोत, प्रत्येक ठिकाणी फिरणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही नक्कीच हे पुढचं चित्र वेगळं असेल पुढच्या वेळेला आपण भेटू तेव्हा, ही मी तुम्हाला ग्वाही देते.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे नूतन जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश सरचिटणीस यांचा करण्यात आला भव्य सत्कार. कार्यकर्त्यांनी पक्षवाढीसाठी कामाला लागा, सरचिटणीस रमेश कीर यांचं आवाहन.
ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ लिमये यांचं नव्वदाव्या वर्षात पदार्पण, जुन्या आठवणींना दिला उजाळा. आणि महायुती सरकारच्या कामामुळे जनता त्रस्त, लोकांना बदल हवाय, काँग्रेस पक्षाच्या रत्नागिरी उत्तर जिल्हाध्यक्षा सोनल लक्ष्मी घाग यांची प्रतिक्रिया. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.